Hello, नमस्कार आणि परत सगळ्यांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत. आज कोणताही routine vlog, motivational vlog किंवा cleaning vlog नाही आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे देणार आहे. खरं तर हा व्लॉग खूप आधी यायला पाहिजे होता, यायला थोडासा उशीर झाला, त्यासाठी खरंच सॉरी, कारण बऱ्याच जणांनी अगदी मनापासूनचे प्रश्न विचारलेले होते आणि तसेही मला कमेंटमधून भरपूर असे प्रश्न विचारले जातात. कधी-कधी कमेंटमध्येही मी उत्तर देते, पण काही प्रश्नांची उत्तरंही कमेंटमध्ये देता येत नाही. म्हटलं त्यासाठी आपला एक असा संवाद साधणं खूप गरजेचं आहे, म्हणजे माझ्याबद्दलची सगळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि जेव्हा आपण एकमेकांशी कनेक्ट करू तेव्हाच ते जास्त प्रकारे छान होईल. म्हणून म्हटलं की आज तुमच्याशी काही प्रश्न आहेत तुमचे, त्याची उत्तरं द्यायची. तुमच्या सगळ्या प्रश्नांची तुम्हाला उत्तरं मिळणार आहे. बऱ्यापैकी मी प्रश्न ना लिहून ठेवलेत, कारण माझ्याकडे ज्या मोबाईलवर मी शूट करते तो एकच मोबाईल आहे. सो मी असे काही प्रश्न काढले आहेत आणि बरेच प्रश्न विचारले होते, त्यापैकी काही प्रश्न कॉमन आहेत. सो मी त्यातला एखादा प्रश्न घेतला आहे, म्हणजे जो कॉमन आहे तो एकच घेतला आहे आणि काही नावंही मी लिहिलेली आहेत ज्यांनी मला प्रश्न विचारलेले आहेत. सो असं समजू नका की तुमचं नाव नाही आलं म्हणून वाईट वाटायचं नाही आहे, कारण बरेचदा काय होतं, मी नाव विसरले आणि खूप दिवसापासून मी एक एक प्रश्न लिहित होते. सो असे प्रश्न जमा केले आहेत किंवा तयार केलेले आहेत. तर काही जणांची ना युजर ID असते, प्रॉपर नाव नसतं, त्यामुळे मी नाव लिहिलेलं नाही आहे. सो तुमचं नाव जर आलं नसेल तर वाईट वाटायची गरज नाही आहे, तुम्ही मला परत काही प्रश्न असतील तर विचारू शकता. आणि असे टोटल मी 22 प्रश्न काढलेले आहेत आणि एक एक करून सगळ्या प्रश्नांची उत्तरे देणार आहेत. आणि व्हिडिओ थोडासा इथे मोठा होऊ शकतो, कारण जेव्हा आपण बोलतो आणि काहीतरी तुम्हाला सांगायचं असतं तेव्हा थोडंसं डीप जाऊन सांगायचे असतात काही गोष्टी. So please stay tune, video शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्ही मला पूर्णपणे ओळखाल आणि तेव्हाच कुठे मग तुम्हाला माझे व्हिडिओ बघण्यामध्ये किंवा मला तुमच्याशी जास्त चांगल्या प्रकारे संवाद साधण्यामध्ये थोडं इझीनेस किंवा थोडीशी हेल्प होईल. तर चला मग आपल्या व्हिडिओची सुरुवात करूया. तर चला आता आपल्या पहिल्या प्रश्नापासून आपण व्हिडिओची सुरुवात करूया. वंदना शिंदे यांनी हा प्रश्न विचारलेला आहे आणि ह्यांनीच नाही तर अशा बऱ्याचशा माझ्या मैत्रिणी आहे त्यांनी हा प्रश्न विचारलेला आहे, तो म्हणजे पुण्यात कुठे राहते आणि मला तुझे व्हिडिओज खूप आवडतात. तर सगळ्यात आधी thank you वंदना ताई. आणि जसं मी कमेंटमध्ये सुद्धा उत्तर देते, मी पुण्यात वाकड या एरियामध्ये राहते आणि जेव्हा मी माझे व्लॉग्स किंवा बाहेर कुठे जाते तर ज्या एरियामध्ये मी राहते किंवा जिथून मी काही घेते, शॉपिंग करते किंवा कुठे फिरायला जाते, त्या सगळ्या व्हिडिओमध्ये किंवा त्या एरियाचं नाव मी मेन्शन करतच असते. जर आता कोणी व्हिडिओ बघत असेल तर मी पुण्यामध्ये वाकड या एरियामध्ये राहते. त्यानंतर राशी यांनी दुसरा प्रश्न विचारला आहे की तुझं शिक्षण आणि फॅमिलीबद्दल सांग. थोडा मोठा प्रश्न आहे. रियांशसोबतचा बॉन्ड कसा आहे आणि तू त्याचा अभ्यास कसा घेतेस? तर सगळ्यात आधी माझं शिक्षण.
तर माझं शिक्षण अमरावतीमध्ये झालं. माझं MBA फायनान्समध्ये झालेलं आहे आणि लग्नानंतर मी 2 वर्ष जॉबही केला होता, पण रियांश झाल्यानंतर जॉब सुटला तो सुटलाच. त्यानंतर कोविड चालू व्हायच्या आधी मी एक ट्राय केलं होतं आणि जॉईन करणार होते, पण कोविड चालू झाला, सो आणखी एक ब्रेक लागला. सो तेव्हापासनं आता सध्या तरी माझा परत जॉब जॉईन करायचा विचार नाही आहे. आणि त्यानंतर फॅमिलीबद्दल सांगायचं झालं तर आता थोडक्यात मी इथे माझ्याचबद्दल सांगते. माझं नाव नीता कोल्हे, हे झालं माझं माहेरचं नाव. आत्ताचं नीता दात्रे. शिक्षण मी सांगितलेलं आहे. माहेरी आम्ही तिघं भावंड आहेत. माझा भाऊ, छोटी बहीण, मी सगळ्यात मोठी आहे आणि सगळेजण आता अमरावतीला असतात. बहीण पुलगावला असते. भावाचंही लग्न झालेलं आहे आणि माझे जे इनलॉज आहेत ते इंदोरला असतात. माझी नणंद आणि माझा दीर, त्यांची फॅमिली हे सगळे पुण्याला असतात. सो हे झालं आमच्या फॅमिलीबद्दल. त्यानंतर येतो रियांशसोबतचा बॉन्ड कसा आहे. तर सगळ्याच आईंचा किंवा मम्मीजचा आपल्या मुलांसोबतचा एक जो बॉन्ड असतो तो सगळ्यात स्पेशल बॉन्ड असतो. त्याच्यासोबतचा बॉन्ड असा आहे की बरेचदा आमचे खटकेही होतात किंवा मतभेद होतात आणि कधीकधी आम्ही दोघंच जण इतकं एकमेकांमध्ये गुंतून जातो ना की आम्हाला इतरांची गरज नसते. म्हणजे सोबत खेळणं असू देत किंवा मग एखादा मूव्ही बघणं असू देत किंवा एखाद्या टॉपिकवर डिस्कशन किंवा काहीही असू देत, त्यावेळी आम्हाला इतरांची गरज पडणार नाही. इवन अश्विनलाही कधी कधी असं वाटतं की तुम्हीच दोघं जणं करतायत आणि मी इथे एकटा काय करतोय. सो असा बॉन्ड आहे. आणि वेळ आली तर त्याला फटकेही पडतात, ओरडाही मिळतो, कारण एका आईचा आपल्या मुलाशी मुलीशी जो बॉन्ड असतो तो कुणाशीच तसा होऊ शकत नाही. सगळ्याच गोष्टी त्यामध्ये येतात, म्हणजे रुसवे फुगवे, लाड, प्रेम, सगळ्या सगळ्या गोष्टी येतात. आणि मला वाटतं हा माझा आणि रियांशचा बॉन्ड नाही तर हा प्रत्येक आईचा आपल्या मुलांसोबत असलेला बॉन्ड आहे जो सेमच असतो. सो असं आहे. आणि त्याचा अभ्यासाबद्दल सांगायचं झालं तर नेहमी मुलांना एक ना सवय असली पाहिजे की या प्रॉपर वेळेत अभ्यास करायला बसायचं. सो तशी एक प्रॉपर वेळ मी त्याची ठरवलेली आहे, त्या वेळेत अभ्यास करतो. कधी कधी मागे पुढे होतं, जर तो वेळ स्किप झाला तर रात्रीच्या वेळी त्याचा अभ्यास घेते. सो अभ्यासाची अशी त्याची एक स्पेसिफिक वेळ ठरवलेली आहे आणि त्यानुसार मी त्याचा अभ्यास घेते. त्यानंतरचा तिसरा प्रश्न आहे, तुझं एज काय आहे? आणि ॲक्च्युली हा प्रश्न आता बरेच जण विचारतात. मी एक 2 महिन्यापूर्वी एक व्हिडिओ शेअर केलेला की आफ्टर 35 किंवा 40 स्त्रियांनी आपल्या रुटीनमध्ये काय बदल करायचे, तेव्हापासून ॲक्च्युली मला हा प्रश्न विचारला जातोय, कारण त्यामध्ये ना मी खूप छान छान गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तुम्ही नक्की बघा. तर माझं एज आत्ता 36 इयर्स आहे आणि तो व्हिडिओही म्हणूनच मी 35 to 40 पर्यंतचं जर आपलं एज असेल तर आपल्याला काय काय बदल करायचा सगळं सांगितलेलं आहे. आणि तो व्हिडिओ 1 लाखाच्या वर गेलेत त्याचे व्ह्यूज. तर तुम्हीही माझ्या वयाच्या असाल किंवा थोडं माझ्यापेक्षा मोठे असाल तर नक्की तो व्हिडिओ बघू शकता, खूप छान आहे, तुम्हालाही नक्की आवडेल. तर माझं एज 36 आहे. त्यानंतर किरण यांचा प्रश्न आहे की आधीचे व्लॉग हिंदी भाषेत काय होते, का होते? तर ती ना खूप मोठी स्टोरी आहे.
ॲक्च्युली माझ्या यूट्यूब जर्नीपासूनची ती स्टोरी आहे. तर कोविडमध्ये मी माझं चॅनल चालू केलं तेव्हा ॲक्च्युली काहीच करायला नव्हतं, टाईमपास होत नव्हता, म्हणून काहीतरी करायचं म्हणून मी चॅनल ओपन केलं आणि रेसिपीज शेअर करायला लागले. आणि माझा असा मोटिव्ह होता की जास्तीत जास्त लोकांपर्यंत मी पोहोचले पाहिजे किंवा माझ्या ज्या मैत्रिणी आहेत बऱ्याचशा त्यांना मराठी समजत नव्हतं, त्यांना हिंदी भाषा समजत होती. सो त्यांच्यापर्यंत ते व्हिडिओज गेलेत. किंवा पहिले पहिले ना रेसिपीज जेव्हा आपण कोविडमध्ये बनवायचो तेव्हा बऱ्याच जणी रेसिपीज विचारायच्या. सो प्रत्येकीला एक्सप्लेन करणं थोडंसं कठीण होतं. त्यामुळे असं ब्लॉग थ्रू मी किंवा व्हिडिओज थ्रू त्यांच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून ते एक हिंदीमधून त्याची सुरुवात झाली. आणि दुसरं कारण असं होतं की घरीसुद्धा मी हिंदी बोलायचे, त्यामुळे मला असं वाटलं की हिंदीमध्ये मी व्यवस्थित करू शकते. सो इथून त्याची सुरुवात झाली आणि त्यानंतर मग मी ब्लॉग्स चालू केले, ब्लॉग्सही हिंदीमधूनच शूट केले. हे त्याचं कारण होतं. आत्ता आपले व्हिडिओज पूर्णपणे मराठीतून असतात, सो हे कारण होतं हिंदी भाषेत व्हिडिओजचं. त्यानंतर पाचवा प्रश्न गौरीचा आहे, तुझी फॅमिली कुठे असते राहायला, फॅमिलीबद्दल माहिती सांग. तर या प्रश्नाचं उत्तर मी सुरुवातीलाच दिलेलं आहे. फॅमिली म्हणजे सासर आणि माहेर. जसं मी बोलले की माहेर माझं अमरावती आहे आणि सासर इंदोर आहे. सो ते तिथेच असतात आणि फॅमिलीबद्दलची माहिती मी सांगितलेली आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, व्हिडिओ शूट करण्यासाठी तू कोणता मोबाईल वापरतेस? तर मी Redmi 12 Pro mobile वापरते. आत्ता मी जो शूट करते तो त्याच मोबाईलवर करते आहे आणि माझ्याकडे कुठलाही एक्स्ट्रा किंवा एक बॅकअप असते ना तसा मोबाईल नाही आहे, म्हणूनच मी असे प्रश्न हे लिहून काढलेले आहेत. सो त्या मोबाईलवर आणि बऱ्यापैकी व्हिडिओज येतात. आता तुम्ही जे बघतात क्वालिटी खूप अशी हाय क्वालिटी नाही आहे आणि खूप असा डाऊनही नाही आहे. मला वाटतं की कुठलाही स्मार्टफोन असेल आपल्याकडे तर तिथून आपण सुरुवात करू शकतो. त्यानंतरचा सातव्या नंबरचा प्रश्न आहे की यूट्यूब स्टार्ट करण्यासाठी काय लागतं? तर असा हा प्रश्न होता. काय लागतं म्हणजे मी इथे टूल्स काय लागतात असा याचा अर्थ काढेल. तर आपल्याला फक्त आपला मोबाईल असला की बस, आणि आपली मनाची तयारी पाहिजे की कोणता कॉन्टेंट तुम्हाला करायचा आहे, तुम्हाला कशामध्ये इंटरेस्ट आहे, बस या दोनच गोष्टी महत्त्वाच्या असतात. बाकीच्या गोष्टी ऑफकोर्स महत्त्वाच्या आहेत, पण सगळ्यात आधी लागणाऱ्या या दोन गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला सांगितल्या, एक आपला मोबाईल आणि एक आपली किंवा आपल्या मनाची तयारी. सो तुम्हीही तुमच्याकडे मोबाईल ऑफकोर्स सगळ्यांकडे असतो, फक्त आपल्या मनाची तयारी पाहिजे. बाकीचे जे टूल्स आहेत ते जसं जसं आपण व्हिडिओ शूट करतो किंवा अपलोड करतो त्याची आपल्याला गरज लागते, त्यानुसार आपण सगळं परचेस नंतर करू शकतो. पण सुरुवातीला तुम्ही ट्रायल म्हणून फक्त मन आणि मोबाईल या दोनच गोष्टींची तयारी हवी. त्यानंतरचा मोनिका हिचा प्रश्न आहे 8व्या नंबरचा, तुझं लग्न कधी झालं आणि हजबंड काय करतात? तर माझं लग्न 2012मध्ये झालं. आत्ता येणाऱ्या जूनमध्ये किती 13 वर्ष होतील लग्नाला. आणि हजबंड काय करतात तर अश्विन ITमध्ये आहे. IT कंपनीत त्यांचा जॉब आहे आणि बऱ्यापैकी ऑफिसला जावं लागतं, कधी कधी वर्क फ्रॉम होम असतं आणि ऑफिसला जातात त्यावेळी तरी थोडा वेळ मिळतो, पण most of the time work from home असतं, तर ते त्यांच्या कामांमध्ये बिझी असतात. तर जे ITवाले आहेत ते समजू शकतील. त्यानंतरचा 9वा प्रश्न आहे आणि मी ना प्रश्न असे काढलेत की म्हणजे एक लिंक लागली पाहिजे. पहिले माझ्याबद्दलचं किंवा फॅमिलीबद्दलचं होतं, त्यानंतर आता आमच्या दोघांचं म्हणजे पूर्ण फॅमिलीचं काय रिलेशन अबाउट त्याच्याबद्दल आहे. तर नेक्स्ट प्रश्न तोच आहे की तुझं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज? माझ्या लग्नाला आता 13 वर्ष होतील, पण मला वाटतं आत्ताही आणि यापुढेही मला हा प्रश्न विचारलाच जाईल, कारण आमच्या भाषा, मी मराठी बोलते आणि अश्विन हिंदी बोलतात. आता त्याचं सगळ्यात मोठं कारण ऑफकोर्स कोणालाही वाटेल की एक व्यक्ती हिंदी बोलते आणि दुसरी व्यक्ती मराठी बोलते म्हणजे लव्ह मॅरेजच असणार. सो बरेचदा स्पेशली नवीन कोणी भेटलं असेल किंवा डॉक्टरकडे, टीचर्सला खूप कन्फ्युजन होतं आणि बरेचदा कुठल्या भाषेत बोलायचं हेही त्यांचं कन्फ्युजन होतं. तर आमचं अरेंज मॅरेज आहे. अश्विन हे इंदोरचे आहेत आणि इंदोरला असल्यामुळे त्यांना मराठी हा विषयच नव्हता. सो मराठी बोलण्याची तेवढी प्रॅक्टिस झाली नाही. त्यांना मराठी पूर्ण कळतं, थोडं थोडं बोलताही येतं, पण तेवढं छान बोलता येत नाही, त्यामुळे ते जास्त ट्रायही करत नाही. सो हा प्रश्न तुम्हाला आणखी पुढेही येऊ शकतो आणि बरेचदा माझ्या व्हिडिओ थ्रूही मी घरात हिंदी बोलते, हिंदी, मराठी, इंग्लिश सगळं असं मिक्स चालतं, त्यामुळे हा प्रश्न तुम्हाला येणं अगदी साहजिक आहे. सो आमचं लव्ह मॅरेज नाही, प्रॉपर अरेंज मॅरेज आहे. त्यानंतरचा 10व्या नंबरचा प्रश्न आहे, अश्विन आणि माझा बॉन्ड आणि तुमचं रिलेशन, मतभेद याबद्दल थोडंसं सांग. तर अश्विन आणि माझा बॉन्ड, जसं एका नवरा बायकोचा बॉन्ड असतो त्यामध्ये सुद्धा रुसवे फुगवे, प्रेम, इमोशन्स या सगळ्या गोष्टी असतात. तसंच आहे, दोन व्यक्ती म्हटले की मतभेद होणार, विचार जुळणार नाही, या सगळ्या गोष्टी होतात. भांड्याला भांडं लागणार, कधी भांडण होतं, कधी खूप प्रेमही असतं. तर या सगळ्या गोष्टी जशा नवऱ्या बायकोच्या रिलेशनमध्ये व्हायला पाहिजेत त्या सगळ्या गोष्टी होतात आणि खूप छान आहे. समजूतदार आहे आणि माझ्यापेक्षा तर बऱ्याचशा गोष्टी समजून घेतात. म्हणजे कधी कधी मला गोष्टी नाही समजल्या तर ते व्यवस्थित समजावून सांगतात, खूप डीपली विचार करतात. त्यामुळे आणि बरेचदा म्हणजे मलाही त्यांच्याकडून बरंचसं काही शिकायला मिळतं. त्यांच्याबद्दल सांगायचं झालं आणखी तर मनाने खूप स्थिर आहे आणि मी कशी चंचल आहे, म्हणजे मला काही बोलायचं असेल तर मी पटकन बोलते, त्यानंतर पटकन विचार करते किंवा माझं अगदी असं असतं, पण त्यांचं असं असतं की कुठल्याही गोष्टीवर ते स्थिरपणे विचार करतात, जिथे बोलायचं आहे तिथेच बोलतात. तर हा एक डिफरन्स आहे आणि मला वाटतं की हा डिफरन्स असायलाच पाहिजे. एक जर थोडंसं तडकाफडकी असेल तर एक थोडंसं स्थिर असायला पाहिजे. सो असं चालू असतं, म्हणजे जसं प्रत्येक घरात किंवा प्रत्येक नवरा बायकोच्या रिलेशनमध्ये असतं तसंच आमचंही आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे की 11 नंबरचा प्रश्न आहे, तुझे सासू सासरे कुठे असतात, माहेरी सासरी जात नाहीस का? तर सासू सासरे जसं मी सांगितलं की ते इंदोरला असतात, तिथे सुद्धा घर आहे आणि कसं पहिल्यापासून तिथे राहून आहेत, त्यामुळे तिथेही रिलेटिव्ज आहे आणि तिथे त्यांना जास्त करमतं इकडच्यापेक्षा, म्हणून ते इकडे कमी येतात. आणि त्यानंतर माहेरी किंवा सासरी जात नाहीस का? तर जसं मी बोलले की आता लग्नाला 13 वर्ष झालेत, रियांश 4th स्टँडर्डमध्ये आहे, अश्विनवरही रिस्पॉन्सिबिलिटी खूप वाढल्या आहेत. तर माझं असं होतं की मी प्रत्येक वर्षाला एकचदा जाते, तेही माहेरी जाते आणि सासरी जर काही प्रोग्राम असेल, फंक्शन असेल त्यावेळीच जाणं होतं, कारण तीच लोकं ना पुण्यात येतात. जसं मी बोलले की माझा दीर, माझी नणंद इथेच राहते, तर त्यांचं येणं जाणं होत असतं. सो आम्हाला तेवढी जायची गरज पडत नाही आणि सगळे फंक्शन्स किंवा सगळं सण जे आहेत ते आम्ही आता नवीन घर आहे किंवा आपलं स्वतःचं घर आहे म्हणून घरीच सेलिब्रेट करतो. सो म्हणून जाणं होत नाही. आणि माहेरचं जसं मी सांगितलं, प्रत्येकाला माहेरी जावंसं वाटतं, पण काही रिस्पॉन्सिबिलिटीज असतात. रियांशचं जर 8 दिवसाची जरी स्कूल मिस झाली तरी असं वाटतं की खूप मिस झालेलं आहे. आणि अश्विनचाही जेवणाचा किंवा एक ना माणसांचं रुटीन खूप बदलून जातं किंवा थोडे जरी चेंजेस झाले ना की थोडं गडबडतं, त्यामुळे मी ते टाळते. आणि लांब असल्यामुळेही थोडं जाणं कमी होतं. कसं 2-3 तासांचा रस्ता असला तर आपण जाऊन येऊन करू शकतो, पण या कारणामुळे माझं थोडंसं जाणं कमी होतं. त्यानंतरचा प्रश्न आहे की घर सांभाळून व्हिडिओ कसे बनवतेस? तर जसं मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगत असते की वेळ हा कुणाचकडे नसतो. आपण घरातली कामं करून ही थकू शकतो आणि घरातलं काम करून, ऑफिस करून, इतर काही वेगळं करूनही आपल्यामध्ये तीच एनर्जी असते. सो आपल्या मनाची तयारी पाहिजे आणि आपल्याला जी गोष्ट आवडत असेल त्यासाठी आपण वेळ काढतोच. तर माझंही असंच होतं, माझं रुटीन इतकं सेट झालं आहे ना आता की थोड्याफार गोष्टी चेंज होतात, बाकी चेंज होण्यासारखं काहीच नाही आहे. मी त्या व्यवस्थित वेळापत्रकानुसार सेट केलेल्या आहेत. पण तरीही जेव्हा रियांशची एक्झाम असते किंवा मी आजारी असते किंवा घरातलं काम जास्त इम्पॉर्टंट असतं माझ्या व्हिडिओजपेक्षा, सो मी तिकडे जास्त वेळ देते आणि म्हणूनच माझे व्हिडिओज रेग्युलर नाही आहे. मी प्रयत्न करत असते की प्रत्येक दिवसाला माझा एक तरी व्हिडिओज आलाच पाहिजे, पण तसं कधी-कधी शक्य होत नाही आणि ते तुम्ही सगळेजण समजून घेतात, त्यासाठी खरंच खूप thank you. कारण कधी-कधी व्हिडिओ वेळेवर अपलोड होत नाही किंवा कधी व्हिडिओ रेडी असतो पण मला ते एडिटिंग करायला वेळ मिळत नाही, कारण त्यापेक्षा जास्त इम्पॉर्टंट काम माझ्या पुढे असतं आणि ते मला करणं तेव्हा भाग असतं. त्यामुळे मी ते काम बाजूला ठेवते, म्हणजे माझ्या व्हिडिओचं काम आणि घरातलं काम किंवा जे इम्पॉर्टंट असेल ते आधी करते. सो मॅनेज होतं. जर आपण आपला daily routine व्यवस्थित मॅनेज केलं तर आपल्याला एक्स्ट्रा गोष्टींसाठी खूप असा वेळ मिळतो, पण त्यासाठी आपली आवड आणि आपली इच्छा असायला हवी, एवढंच मी सांगेल. त्यानंतरचा प्रश्न आहे की 13 नंबरचा परत तोच आहे की हिंदी का बोलतेस? तर जसं मी बोलले की अश्विन हिंदीच बोलतात, most of the time Hindi बोलतात. आणि रियांशचंही असं झालं आहे ना की सोसायटीमधले जे फ्रेंड्स आहेत ते हिंदी बोलणारेच आहे, तर त्याच्याही तोंडून मॅक्सिमम टाईम हिंदीच निघते. मीच अशी आहे, मराठी माणसाच्या तोंडातून मराठी जाणार नाही, पण समोरचा व्यक्ती जेव्हा हिंदी बोलतो तेव्हा ऑटोमॅटिक ते येतं. मलाही सवय झालेली आहे, कधी कधी मी मराठीत बोलते आणि त्यांचा रिप्लाय हिंदीमध्ये येतो, मोस्ट ऑफ the time असंही होतं. सो हे सगळं चालू असतं नेहमीच. त्यानंतर प्रियंका नाईक यांचा प्रश्न आहे की तू सेविंग कशी करतेस आणि मंथली बजेट कसा बनवतेस? तर खरं सांगायचं झालं तर माझी अशी वेगळी सेविंग नाही आहे, जे काही करतात ते अश्विनच करतात. सो सेविंग असते. आणि बजेटचं म्हणजे मंथली बजेटचं सांगायचं झालं तर खूप असा ना काय म्हणतात त्याला, खूप मोकळीक नाही आहे, म्हणजे खूप सूट दिलेली नाही आहे मंथली बजेटसाठी, किंवा अगदी असं कॉम्पॅक्टही केलेलं नाही आहे की आपल्याला या बजेटमध्येच करायचं आहे, या बजेटच्या वर अगदी गेलंच नाही पाहिजे असं सुद्धा नाही आहे. सो थोडंसं इकडे तिकडे होऊ शकतं, असं एकदम कॉम्पॅक्ट किंवा असं एकदम ठरलेलं नाही आहे. ऑफकोर्स आपण एक अमाऊंट ठरवतो 20,000 25,000 यापुढे जायचं नाही आहे, पण त्यापेक्षा कधी कधी जातंही, कधी कधी कमीही होतं. सो त्यामुळे असा मंथली बजेट चा व्हिडिओ परत एकदा मी तुमच्याशी नक्की शेअर करेल. त्यातून मी कसं मॅनेज करते हे तुमच्याशी नक्की परत एकदा शेअर करेल. तुम्ही केलेला आहे पण आता बरेच दिवस झाले, परत एकदा शेअर करेल जर तुम्हाला हवा असेल तर. त्यानंतर 15 नंबरचा प्रश्न पूजा डबाले यांनी विचारला आहे, घराचा कार्पेट एरिया किती आहे? तर घराचा कार्पेट एरिया आमचा 835 स्क्वेअर फीट आहे पूर्ण घराचा, ज्यामध्ये म्हणजे 2 BHK with 3 balcony, एक ड्राय बाल्कनी आणि 2, एक लिव्हिंग रूमला बाल्कनी आहे आणि एक या बेडरूमला या साईडला जे हा कर्टन दिसतोय त्या साईडला बाल्कनी आहे. तुम्ही व्लॉग्स बघत असाल तर तुम्हाला माहितीच असेल. एरिया 835 स्क्वेअर फीट आहे. 16 नंबरचा प्रश्नही त्याच रिलेटेड आहे की घर कितीला घेतलं होतं आणि घराच्या इंटेरियरचा किती खर्च आला. तर ह्याचा ना खूप आधी मी व्हिडिओज बनवलेले आहे, त्यामध्ये तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळून जातील की घर कितीला घेतलं होतं, त्यानंतर इंटेरियरसाठी किती खर्च आला, कसं मॅनेज केलं, बजेट काय होतं, त्या पुढे गेलं की आटोक्यात आणलं, हे सगळं ना मी त्या व्हिडिओजमध्ये शेअर केलेलं आहे, तुम्ही नक्की बघा. आणि घराबद्दल सांगायला झालं तर आता घराला घेऊन 2020मध्ये आम्ही बुक केलं होतं, आता 25 चालू आहे, तर जवळपास 5 वर्ष होतील. आम्हाला राहून इथे 2 वर्ष झालेली आहेत, पण त्या आधीच बुक केलं होतं.
आता वाकडमधले रेट जर तुम्हाला माहिती असतील तर खूप वाढलेले आहे आणि आम्ही ज्या एरियामध्ये राहतो तो एरियाही खूप डेव्हलप झालेला आहे. त्यामुळे घराचं रेंट असू देत किंवा घर विकत घ्यायचं असू देत, खूप जास्त रेट वाढलेले आहेत. जर तुम्ही इन्क्वायरी केली किंवा राहत असाल तर तुम्हाला माहिती असेल. सो मी व्हिडिओची लिंक शेअर करेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. त्यानंतर परत 17व्या नंबरचा प्रश्न आहे रियांशबद्दल. त्याचं एज, स्कूल कोणता आहे, CBSE की ICSEला जातो. तर रियांश हा आता तो सुद्धा येणाऱ्या जूनमध्ये 10 वर्षाचा होईल. म्हणजे आमचं ॲनिव्हर्सरी डेट is 15 जून आणि त्याची बर्थ डेट येते 23 जून. तर आमच्या लग्नाला बरोबर 13 वर्ष होतील आणि तो 10 वर्षाचा होईल. स्कूलचं मला वाटतं की ही खूप पर्सनल इन्फॉर्मेशन आहे. सो अशी सोशल मीडियावर ती कुणीच शेअर करू नये, मी काय तुम्हीसुद्धा करू नका असं मी तुम्हाला सजेस्ट करेल. आणि येस, रियांश CBSEला जातो. सो ICSE किंवा CBSE दोन्हीही छान आहे. ज्यात तुम्हाला घालायचं आहे त्यात तुम्ही टाकू शकता. त्यानंतरचा नेक्स्ट प्रश्न आहे की माझं पण यूट्यूब चॅनल आहे, रेसिपीजचं चॅनल आहे, पण मला कंटेंट चेंज करायचं आहे कारण व्ह्यूज येत नाही, प्लीज काहीतरी सजेस्ट कर. तर मला वाटतं की तुम्ही माझे सुरुवातीचे व्हिडिओ बघितले असतील. मी सुद्धा रेसिपीपासून सुरुवात केली होती, पण खरं सांगायचं तर मला सुरुवातीपासूनच आवड आहे फोटोज, व्हिडिओज, टिकटॉकवर मी व्हिडिओज बनवायचे. सो मला या गोष्टींची आवड होती. जस्ट त्यावेळी ना असा काही विचार न करता मी चॅनलची सुरुवात केली. सुरुवातीला सगळ्या रेसिपीज शेअर केल्या आणि त्यानंतर मग हळूहळू व्लॉग्सकडे वळले. पण माझा तो आधीपासूनचा इंटरेस्ट होता. आता तुम्हालाही असं वाटत असेल की हिने असं केलं आहे तर मी सुद्धा असं करायला पाहिजे, पण खरंच तुमचा तो इंटरेस्ट आहे का? तुम्हाला रेसिपीजला व्ह्यूज येत नाही तर तुम्हाला व्लॉगला व्ह्यूज येतील असं वाटत असेल तर तुम्ही स्वतःला विचारा की तुमचा तो इंटरेस्ट आहे का? तुम्ही खरंच दुसऱ्यांना बघून आपलं कंटेंट चेंज करताय की तुमची इच्छा आहे, तुम्हाला इंटरेस्ट आहे म्हणून करताय? कारण कधी-कधी आपण रेसिपीज बघतो, रेसिपीजला सुद्धा इतकं छान व्ह्यू मिळतात, इतका छान रिस्पॉन्स मिळतो जेवढा व्लॉग्सला मिळत नाही. आणि तेच उलट बघितलं तर व्लॉग्सला कोणाकोणाच्या काहीच रिस्पॉन्स मिळत नाही, किती छान कंटेंट असतं तरीसुद्धा. सो बरेचदा ना ह्या गोष्टी लकवर डिपेंड असतात किंवा आपला इंटरेस्ट, आपण जर एखादी गोष्ट मनापासून केली आणि ती करत राहिलो, कंटिन्युटी खूप महत्त्वाची आहे. आता रेसिपीजमध्ये तुम्हाला किती वर्ष झाले आहेत, कधीपासून तुम्ही करताय हे सुद्धा महत्त्वाचं आहे. कारण लगेचच्या लगेच चॅनल चालू केलं आणि लगेचच चांगले व्ह्यूज यायला लागतील असं होत नाही. खूप पेशन्स लागतो, खूप वेळ लागतो. मलाही खूप वेळ लागला आहे. जसं मी बोलले की मी कोविडच्या पिरियडमध्ये चालू केलेलं, माझे 2 वर्ष तर असेच गेले, म्हणजे खरंच टाइमपास झाला. त्यावेळी मी खरी सुरुवात केली असती तर आज कुठेतरी वेगळे असते, पण ठीक आहे, एक वेळ असते, आपलं लक असतं. सो त्या गोष्टी आपल्याला वेळेनुसार पुढे घेऊन जातात. तर तुम्हीही चालू करायला काहीच हरकत नाही आहे किंवा चेंज करायला काहीच हरकत नाही आहे, पण तुमचा इंटरेस्ट असायला हवा, ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. जर तुमचा इंटरेस्ट असेल तर तुम्ही नक्कीच कुठलंही कंटेंट असू देत, तुम्ही चेंज करू शकता. त्यानंतर 19 नंबरचा <laughs> प्रश्न आहे, सुजाता यांनी विचारलं आहे की तू सेकंड चान्स घेणार आहेस का? तर नाही, मी सेकंड चान्स घेणार नाही आहे आणि हे आमचं खूप आधीपासूनचं ठरलेलं आहे. जर घ्यायचा असेल तर मला वाटतं की जेव्हा पहिलं मूल 5 वर्षाचं होतं तेव्हा लगेचच घ्यायला पाहिजे, कारण जसं जसं आपलं स्त्रियांचं वय वाढतं नंतर मग प्रॉब्लेम्स होतात. सो खूप उशीर करण्यापेक्षा तुम्हाला कोणाला घ्यायचा असेल तर 5-6 वर्षाचं पहिलं मूल झालं की लगेचच घ्यायचा. आणि आमचं ऑलरेडी ठरलेलं होतं, त्यामुळे आता सध्या असा काहीही विचार नाही आहे, म्हणजे नाहीच आहे. सो नेक्स्ट 20 नंबरचा प्रश्न प्रियंका यांनी विचारलेला आहे, डेली वेअर आणि बाहेर जायसाठी तू कपडे कुठून घेतेस? सो मला ना कपड्यांची खूप आवड आहे. सो माझ्याकडे खूप सारे कपडे आहेत. जसं मी वॉर्डरोब ओपन करते तर बरेचदा ना मला दाखवायला सुद्धा कसं तरी वाटतं, कारण अक्षरशः कपडे कोंबलेत मी. सो मी पूर्ण वॉर्डरोब तुमच्याशी अजूनही शेअर केलेला नाही आहे, कारण मला खूप छान प्रकारे ऑर्गनाईज करायचं आहे, पण खूप जास्त कपडे झालेले आहेत. मला खूप आवडतात कपडे घ्यायला. आणि आपल्या स्त्रियांचं असं असतं की साड्या, लाचा, स्कर्ट, वन पीस, ड्रेसेस, बरेच टॉप, जीन्स, खूप खूप आपल्याला आणि सगळंच हवं असतं. त्यामुळे आम्हाला जिथून चांगलं मिळालं, म्हणजे कधी-कधी अशी रोड साईड शॉपिंग असेल तर तिथेही मला शॉपिंग करायला आवडतं. मॉलमधूनही मी शॉपिंग करते, डीमार्टमधून सुद्धा मी कपडे घेते, रिलायन्स, मॅक्स, बऱ्याचशा ठिकाणं आहेत जिथून मला आवडतं तिथून मी शॉपिंग करते. असं पर्टिक्युलर एकाच ठिकाणाहून शॉपिंग करते असं काहीही नाही आहे. सो स्ट्रीट शॉपिंग करायला तर मला जाम आवडतं, स्वस्तात मस्त असे कपडे मिळतात. कधी-कधी मला कमेंटही पास होतात की 200 रुपयाचा टॉप वाटतंय, पण मला आनंद मिळतो ना, मला ते छान वाटतंय. मग ते 200 रुपयाचं असू देत की 100 रुपयाचं असू देत, मला ते आवडलंय तर मी ते घेणार आणि घालणार. दुसऱ्यांचा विचार केला तर ना आपण काहीच करू शकणार नाही असं मला वाटतं. मग ते कपड्यांच्या बाबतीत असू देत किंवा इतर कुठल्याही मोठ्या छोट्या गोष्टींबाबत असू देत, स्वतःला आवडतंय ते करायचं. सो कपडे तुम्ही मीशोवर पण खूप छान छान मिळतात. आता येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये मी मीशोवरून घेतलेले जे माझे वन पीसेस आहेत किंवा ओढणीवाले ड्रेसेस आहेत, प्रॉपर सूट जे आहेत ते शेअर करेल, म्हणजे तुम्हाला घ्यायचे असेल तर थोडीशी हेल्प होईल. नेक्स्ट 21 नंबरचा, ॲक्च्युली हा प्रश्न नाही आहे पण मला हे खूप आवडलं. तसंही आपल्या स्त्रियांना जेव्हा आपल्याला कोणी ॲप्रिशिएट करतं किंवा आपली थोडी स्तुती करतं तर आपल्याला आवडतं पुरुषांपेक्षा कम्पेअर टू. तर तू ऑलराऊंडर आहेस आणि आधीपासून अशीच होती का? सो ऑलराऊंडर येस, मला बरेच जण म्हणतात, कारण माझा इंटरेस्ट ना मोस्ट ऑफ the time असतोच प्रत्येक गोष्टीमध्ये. म्हणजे किचनमध्ये काही बनवायचं असेल, घर सजवायचं असेल, मला स्वतःला तयार व्हायचं असेल किंवा एखादी नवीन गोष्ट शिकायची असेल, रांगोळी काढायची असेल, पेंटिंग काढायचं असेल, DIY करायचं असेल, अशा बऱ्याचशा गोष्टी आहे. मी नेहमीच रेडी असते आणि तेही अगदी मनापासून रेडी असते. सो मला आवडतात या गोष्टी करायला. मला असं जसा रियांश वाटतो मला चुलबुला, तशीच मी सुद्धा आहे, माझ्यावरच तो गेलेला आहे. आणि जसं मी बोलले की अश्विन स्थिर आहे, त्यांना एक काम एका वेळी केलेलं आवडेल, पण मी तशी नाही आहे. मला खूप साऱ्या गोष्टी आवडतात अशा करायला आणि त्या छान होतातही, मला आवडतात म्हणून मी करते. मनातून केलं की सगळं छान होतंच. सो आधीपासून अशी नव्हते ॲक्च्युली, पण एक एक गोष्ट नवीन नवीन शिकत गेले. आपल्याला नवीन मैत्रिणी भेटतात, त्यांच्याकडून आपण बऱ्याचशा गोष्टी शिकतो. आपलं एन्व्हायरमेंट तसं असतं, त्यातूनही आपल्याला बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळतात. सो असं एक एक गोष्टीमध्ये इंटरेस्ट येत गेला आणि मी शिकत गेले. सो करते, बऱ्याचशा गोष्टी करण्याचा प्रयत्न करते. आता सगळ्यात शेवटचा प्रश्न आहे हा, तो म्हणजे यूट्यूबमुळे तुझ्यामध्ये काय बदल झाले? तर खरं सांगायचं तर हा प्रश्न खूप मोठा आहे. यावर स्पेशल एक व्हिडिओ बनवावा अशी माझी इच्छा आहे, कारण बरेचसे चेंजेस झालेले आहेत आणि बरेचसे चेंजेस यूट्यूबमुळे नाही तर आपल्या जसं जसं आपण वावरतो किंवा मोठं होतो, एज म्हणा किंवा मग आपल्या वातावरणात जसं जसं आपण वाढतो, आपलं आजूबाजूचं वातावरण, आपले फॅमिली मेंबर्स, आपले मित्रमैत्रिणी, यामधूनही आपण बरेचसे चेंज होतो, चांगल्या गोष्टी शिकायला मिळतात आणि तसं तसं आपण डेव्हलप होतो. तर यूट्यूबमुळे यस, मी आत्ता तरी या प्रश्नाचं उत्तर हेच देईल की खूप सारे बदल झालेले आहेत आणि त्याबद्दलचा लवकरच एक मोठा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि आपल्या चॅनलवर 30,000 सबस्क्रायबरपेक्षा जास्त सबस्क्रायबर्स झालेले आहे, त्याबद्दलचेही मला काही प्रश्न आहेत, तर ते वेगळे यूट्यूबचे प्रश्न आहेत, त्यामुळे मी ते जास्त यामध्ये इन्क्लूड केलेले नाही आहेत, कारण मला त्यावर एक वेगळा व्हिडिओ बनवायचा आहे. सो असे होते तुमचे प्रश्न. I hope मी सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली, पण तरीसुद्धा काही प्रश्न राहिली असतील तर तुम्ही मला आणखी विचारा, मी कमेंटमध्ये त्याचं उत्तर देईल. किंवा काही दिवसांनी ना आपण असा एक क्वेश्चन आन्सर राऊंड नक्की करत जाऊ, म्हणजे जे नवीन व्ह्युअर्स आहेत, माझे नवीन फॅमिली मेंबर्स आहेत, त्यांना माझ्याबद्दल सगळी माहिती मिळेल. सो असं होतं हे सगळं माझ्याबद्दलचं, माझ्या चॅनलबद्दलचं, माझ्या फॅमिलीबद्दलचं. आणि आता शेवटी एवढंच म्हणेल की तुमचं खूप प्रेम मिळतंय, तुमचे खूप छान छान कमेंट्स वाचायला मिळतात. कधी-कधी तर काकू आहेत, ज्या मोठ्या ताई आहेत माझ्या वयाने, त्यांचेसुद्धा कमेंट्स येतात आणि खरंच खूप छान वाटतं. सो असेच कमेंट करत राहा, असंच मला सजेस्ट करत राहा. कधी-कधी मी तुम्हाला मोटिवेट करते, पण कधी-कधी तुमच्या कमेंट्स थ्रू मी सुद्धा मोटिवेट होत असते, कारण तुमचे कमेंट्स म्हणजे माझ्यासाठी motivation आहे. सो प्लीज कमेंट करत जा आणि काही सजेस्ट करायचं असेल तर एका मैत्रिणीप्रमाणे किंवा एका लहान बहिणीप्रमाणे तुम्ही मला नक्कीच करू शकता, काही सजेस्ट करायचं असेल तर. तर चला मग आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.